आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
विघ्नहर कारखान्याचे संचालक पंकज वामन यांचं ट्रॅक्टर अपघातात दुःखद निधन झालंय. हा अपघात बल्लाळवाडी या ठिकाणी झाला असून पंकज वामन हे प्रगतशील शेतकरी असून नुकतीच त्यांची विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाली होती. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांनी जोरदार मोर्चे बांधणी केली होती. शेतीची मशागत करताना पंकज वामन यांचं ट्रॅक्टर अपघातात अपघाती निधन झालं आहे. त्यामुळे तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यांचे दुःखद निधन झाल्याचं कळताच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन माननीय सत्यशील दादा शेरकर, संचालक विकी भाऊ काकडे व संपूर्ण विघ्नहर परिवार व अनेक राजकीय, सामाजिक कार्यकर्ते यांनी शोक व्यक्त केला आहे. तेज तुफान न्यूज परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.